गोल्या, काय करती ग? ए पिल्लू, काय
भाजी निवडते.
काय? मग काय नाही करत.
भाजी निवडते म्हणा.
ते खाऊन बघ ना, कडू आहे का गोड आहे बघ.
खा बरं, चाव कचा कचा.
छी. हा का? दीदी नाही आली, दीदी नाही, दीदी गेली, दीदी गेली आजीच्या गावाला. तुला जायचं का? हा काय ग, तुला जायचं का ग? जा ना. ए पिलू.
बाय, मला पण थोडीशी चिचाडी दे ग.
<laughs> दीदी काय मागती दे दीदीला. असं फेकून देतात का?
बाई, असं नको देव ग.
जा तिथं जाऊन बस, तिथं जाऊन बस आणि दे दीदीला.
दे बाई.
हा.
धन्य धन्य.
हा, जावा तिथं भाजी निवडा. नासू नका. इकडं बघ पिलू, तिथं बस, तिथं बस, त्या पायरीवर बस. थांब थांब आहे. हा बस तिथं बस. अशी गुड गर्ल. बाबू, भाजी छान लागते ती, मस्त. तू खाल्ली का?
एम एम खा.
तू खाल्ली होती? आता नको खाऊ, शिजली नाही ती, कच्ची आहे.
चाव.
तोंड का असं केलं पिल्या? कडू लागलं बाई. बाबू, तुला काय आवडतं खायला? खाऊ? चपाती भाजी वरण भात नाही आवडत? काय ग, नाही आवडत? दूध प्यायला आवडतं?
दे, ये चाव.
नको नको नको, सगळं हे करून टाकशील. आईची कशाला खराब करतेस ग?
चाव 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 चाव.
ए गोल्या, काय आवडतं तुला? फक्त खाऊ? चिचरडं खा ना मग. का ग?
चांगलं आहे, खा.
यमी आहे, खा खा खा.
खा खा. असं चाव येणे येणे येणे, चाव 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 चाव. मी खाऊ का? मी खाऊ का?
तो काय बघ कशी खाती
हे बघ.
बघ. खाल्ला, हा खा तू पण.
खाल्लं.
हा खाल्लाय नी, तू पण खाविल्या.
खाल्लं. खा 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 तू. हो, चाव.
बापरे, इकडे का बघू तोंड.
तिला दीदी बघ हसते तुझ्यावर.
चाव.
मी पण खाल्लंय.
चाव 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 चाव. मी कसं खाल्लं मग तू पण खा.
चाव. तू खा. खा खा आणि तोंड दाखव आम्हाला कशी खाती. याई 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 करून खा.
खा.
दीदी काय करती?
दीदी लवकर तू खा, तू खा खा खा.
नको बर, नको खाऊ, ठीक आहे. भाजी करायची, भाजी पप्पाला द्यायला. भाजी कोणाला द्यायची? कुत्र्याला हाकल.
गेलं.
तू हाकल ना.
गेलं.
असं हाकलतात? म्यावला बोलव आपल्या म्यावला. ये. गेली का? गेली. चिऊ कुठे? चिऊ, चिऊला आवाज दे, तिला आवाज दे. चिऊ कुठे आहे? चिऊ काय करते? चिऊला म्हणू काय करते तू? पिलू, तुला कोण आवडतं, मम्मी का पप्पा? हाय का? पप्पा आवडतात? म्हणजे जन्म मी दिला तुला, सांभाळलं मी नाही?
पप्पाने.
कोणी सांभाळलं मग?
पप्पाने. कोणी सांभाळलं?
तुला कोण देतं जेवायला? पिलू, मम्मा नाही आवडत तुला? नको ना नासू, नको ना नासू.
खात नाही, पित नाही.
ते बघ, आई ओरडली तुला आता. बापरे.
रुस
एक पर रुसलं.
रस बाय रस, कपड्यात बस.
बाई, केवढा तो राग.
रुस बाय रुस.
आयो, काय खरं नाही, केवढा तो राग.
रुस बाय रुस.
आयो, आजीला आईला मारती.
तर मी पप्पाला सांगेन.
अयो बाई, ए, मारू नको आईला. रुसली, बर ठीक आहे, रुसून बस.
नको, नाही मला ना.
हे रुसू बाई.
या का बरं?
दीदी बघ तुझ्या किती हसते. पिल्या, दीदी तुझ्यावर हसते, तिला बोल म्हणून आप असं कर. अगं तुटल ते, पप्पा मारतील. पिलू, I love you पिलू. ए पिलू, ए पिल्ल्या, ए शेंबडे.
पिल्याला बघ कसला राग आला.
पिल्लू, पिऊ, इकडे बघ, असं बोल, I love you बोल, I love you. ए पिल्लू, बोल ना ग, I love you बोल.
तू तू बोल तू.
असं कर बाबू, तुला कुठं बू झाला बाबा? बघू पायाला कुठं लागलं तुझ्या? अरे बापरे, बघ इथं लागलं ना. बू झाला? शपथ, कुठं पडली का तू? अशी पडली? कशी पडली पिल्या? अशी पडली? तू कुठे गेलती मग? भूर गेलती का? कशाला जाते बाहेर? पडून लागून घेती. बघ बर किती लागलं पायाला. आहे ना? दवाखान्यात जायचं का डॉक्टरांकडे? नको? भूर जायचं? अशी अशी पडली अशी. असं कोणी पाडलं तुला? बे बाई, काय खरं नाही बाबड्या. अजून कुठं तुला कोणी मारलं ग? आईनी असं मारलं? आणि मामानी कसं मारलं तुला? मामानी असं दात वाढला तुझा, तोंडात बोट घातलं? हा. आणि चिऊ दीदीनी कुठं मारलं तुला? कुठं मारलं चिऊनी? नाही मारलं. मम्मा मारते का तुला? मम्मा अशी मारती? पप्पा मारतात का? पप्पा असं मारतात पप्पा? अरे तुला सगळेच मारतात पिल्या. तुझं लाड कोण करत? हा, तुझं लाड कोण करत? खाऊ करतो. तुला खाऊ कोण आणत? पप्पा. तुझा पप्पा लाड करतात का मम्मी? दीदी. दीदी करते का? आणि बाबा कुठे गेले आपले? खाऊ आणायला. बाबा तुला किती खाऊ आणतात? चार आणतात? चार कॅडबऱ्या खाती तू? बापरे, अशी खाती, अशी खाती. बापरे, तोंडाने खाती का नाकाने खाती? कुठून खातीस? इथून? अच्छा. असं काय करते ग? ए
पिलू, वारं काढ. अरे भैया.
बबड्या, नको जाऊ. कुठे चालली? इकडे पडशील बाबू, हळू जा, पडशील. इकडे चल, पडशील पडशील, पुढे नको जा, पडशील. ए. हा ना.